समाजाच्या ओबीसीतून आरक्षण मिळावं याकरता विशेष अधिवेशन घ्यावं. त्याचबरोबर <clears throat> Maratha समाजातील सर्व गोरगरीब मुलांकरता व सर्व समाजांकरता मोफत शिक्षण मिळावं. त्याचबरोबर जिल्हा स्तरावरती आणि तालुका स्तरावरती वसतिगृह या ठिकाणी मराठा विद्यांतर विद्यांतरकरता व्हावी याकरता आपण या ठिकाणी हे ठिय्या आंदोलन सुरू केलेलं होतं. गेली दहा दिवस झालं या ठिकाणी हे ठिय्या आंदोलन होत असताना जवळपास एकशे चार ग्रामपंचायती, त्याचबरोबर जवळपास ब्याऐंशी सोसायटी, साठ हून अधिक विविध संघटना, व्यापारी बांधव, सर्व घटक, शेतकरी बांधव, त्याचबरोबर सर्व कामगार, सर्व शासकीय अधिकारी, पदाधिकारी, सर्व जनता, बंधू भगिनी, महिला वर्ग, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा गेली दहा दिवस झालं देत आहेत. आणि आज या ठिकाणी संपूर्ण सकल मराठा समाजाचे आमचे आदरणीय जगदाळे साहेब व सर्वच सुरज साहेब, सर्व बांधव आज या ठिकाणी गेली दोन दिवस झालं चर्चा होत असताना आज आमचं एक शिष्टमंडळ ही मुंबईला गेलेलं आहे. आणि रात्रीही माझी चर्चा शासनाबरोबर होत असताना किंवा त्या दिवशी तीन दिवस झाल्यानंतर चंद्रकांतदादा पाटील या ठिकाणी आलेले होते आणि रोज या ठिकाणी एक दिवसाआड चंद्रकांतदादा पालकमंत्री या नात्यानं चर्चा होत असताना रात्रीही चर्चा झाली, मगाही चर्चा झालेली आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी एक आश्वासित केलेलं आहे की राजाभाऊ, आम्ही ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये असेल विषय किंवा हैदराबाद गॅजेटचा विषय असेल, या बाबतीमध्ये शिंदे समितीची या ठिकाणी एक नियुक्ती केलेली आहे आणि ह्याच्यावरती सखोल असा अभ्यास चालू आहे. आणि ज्या अधिसूचना सगळे सोयरीची काढलेली होती त्याच्यावरती पण हरकती आलेल्या आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा सगळी हरकतीवरती स्क्रुटनी चालू आहे. आणि ह्या याला आपल्याला पण माहित आहे की आपणही या विधानसभेचं विधानसभा सदस्य म्हणून काम करताय, आपल्याला या सर्व गोष्टी ज्ञात आहेत, त्यामुळे या ठिकाणी काही विलंब लागणार आहे. आणि त्याच पद्धतीची सर्व उपोषणकर्ते असतील किंवा आंदोलनकर्ते असेल त्या पद्धतीने आम्ही सर्वांनाच समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपलं आपल्यालाही आम्ही सांगू इच्छितो की आपलं आंदोलन स्थगित करावं आणि या ठिकाणी ज्या काही मागण्या आहेत आपल्या वसतिगृहाच्या बाबतीमधल्या आणि मुलांच्या बाबतीमध्ये मोफत शिक्षणाच्या या बाबतीमध्ये आपण स्वतः येऊन, मी आपल्याबरोबर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याकडे स्वतः येतो आणि त्या ठिकाणी बैठक लावून या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू. अशा पद्धतीचं त्यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर आणि सर्व सकल मराठा समाज बांधव या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी एक चर्चा केल्यानंतर आणि सर्व समाजाच्या वतीनं मला या ठिकाणी सांगण्यात आलं की या ठिकाणी आपण गेली दहा दिवस झालं हे आंदोलन सुरू आहे, ह्याला स्थगिती द्यावी अशा पद्धतीचं मला काही समाज बांधवांनी सूचना केल्याप्रमाणे आज या ठिकाणी तूर्त आपण हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करतोय.